पप्पांनी चालवायला जाऊन दे पुढं. आवाज दोन मिनिट एवढं टाकायचं. चला, ते सांडलं ते पाईपलाईनचं पाणी. नुसतं तिथं पप्पा आणि मम्मी गेले पुढं. ये उसुशापाशी फुटलं होतं, उसुस गेला तिथं. तिथं नाही फुटलं ते पाणी, पाईप लावला होता आणि तेव्हा उघडी पडली पाईपलाईनची, माती निघली तिची. हे बघा एवढे आणले अननस. इथं असे द्यायचे लावून, ते नाही माहिती येतात का नाही.
येते का नाही ते बघा पहिले.
धरे दोन मिनिटं.
ते नाही आले
मोठे मोठे लावा दे मी बारकले बारकले.
आहे मग इकडे पुढं सर राहिलं येऊ दे.
आता किती उभी राहील तू डोक्याला लागेल. असे इथं लावलेत आता अननस. पुढच्या वर्षी येते ना आता अननस खायला. चौदा महिने लागते त्याला खायला. इथं कुठं लागलं? मध्येच लागलं भाऊ. त्याला उद्या आता तिकडं लावावं लागन मस्तपैकी. चला घरी आता निघालो. मग काय बकऱ्यांना लगेच खायला टाकायचं आज.
वानशील तेव्हा कुट्टी करून मी टाक.
होय मी आणशील तो आज आणायचं ना, आज कुठे तूच करायची.
नाही नाही.
हे का का झूम दिसतंय गाडी याच्यात? असं दिसायला पाहिजे. ओके, वाईड अँगल नाही आहे, <clears throat> one x.
वाईड अँगल
राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. गौरी सनबात घेऊन राहिली. सनबात बकऱ्यांचा झालाय सनबात, त्याच्यामुळे कालची उरलेली कुट्टी खाऊ राहिले. चला भाऊ, आज आहे ना आपल्याला लावायचा आहे लसूण. काल जो आपण केला होता ना आपण परवा, तो लावून टाकायचा आहे आज. पप्पा ते गेलेत खाली, ते बियाण ते लावायचे होते. काल मी आहे ना प्रज्ञेश आणि मी गेलो होतो शेवगावला. आम्ही आणलंय हे अननस. अननसचं जे वरचं असतं ना ते आता हेच लावायचं आहे. तेच पप्पा गेलेत कुठं लावायचं बघायला. हे असं लावून दिलं का चौदा महि चौदा महिन्यांनी इथून परत येतं एक अननस मस्तपैकी देऊ लावून. आता हे मस्त आहेत. अयो हे दहाच्या पुढं आहेत गाड्या. काटे पण लई आहेत भाऊ त्याला. टॉचला काटा, मला टॉचला या इथं काटा. पट्टी करायची होय बाबा, पट्टी करा बरं आजीची. अननस कुठला तिथं लावायचे मग. नारळ तिथं गहू पेरलेला नाही, तिथं एक छोटी पट्टी राहिलेली आहे, तिथं लावून द्यायचे ते. कारण की तिथं चौदा महिने कोणी त्याला छेडलं बी नाही पाहिजे, पाणी बी जातं.
पाणी पाणी बी. बरं
चौदा महिने त्याला कुठं छेडलं नाही पाहिजे.
बरं बरं बरं
काय म्हणणं आहे तुझं? काल पडला होता ह्यो, कसं वाटलं याला?
बरं बरं वाट
मुलाखत घ्यायची, कसं वाटलं तुमचं? बरं वाटलं. आज परत पडा मग.
का काम आहे का तिकडं पण?
काय आहे? घरातून चपाती आण बरं दोन्ही दे टाकून यांना. हा बदक एकच राहिलं, मोठं गेलं.
मोठं गेलं का?
हे कोंबड्याच्या पिल्लाची थंडी का काहीतरी त्याला लागली आणि ते मेलं. ते एकच राहिलं, चार होते एकच राहिलं. आता त्याला बी इतकं मारू मारू घेतलं की विषयच नाही करायचा. पाठीवर एक केस नाही ठेवला लवकर. काय आहे? शांत बस, शांत शांत होय, शांत होय.
आले भो.
आणि मग काय केलं?
सरकतो. आनंद जागा आहे का तिथं? तिथं जागा आहे नार नारळाच तिथं आहे ना, नारळाच तिथं पलीकडं गव्हाचं एक अशी फडकी गेलेली त्याच्यात.
जागा करायची.
तिथं थांबले होते.
आम्ही नुसतं
ते विहिरीकडे जाऊन आलेत. चला सारखा मला पट्टी करून द्या, आजीला वेळ झालाय.
झाली का?
हो मग तुम्ही सारखं बरं टपा टपा टपा.
काय?
प्रज्ञेचा नंबर आहे. डोक्याला काय लावलं तू? कुठून आली अशी लिंबोनीतून? चला भाऊ आता लसूण आणलाय. इकडं घास बघा किती मस्त उगलाय. आता कुठं कुठं दाट झाला, कुठं कुठं पातळ झालाय, पण आता काय करावं आता, आता जाऊन द्या. मस्त उगलाय पण आता एकदम. चला भाऊ दसरथ घास उगला का नाही बघून येऊ. अरे बापरे काय गहू दिसतोय भाऊ, बघा ना गहू कसला दिसतोय एकदम हिरवा हिरवा. आता ही माती आहे ना सरळ केली का एक दिवस, तिथं बी आपण काहीतरी गवार लावायची म्हणतात, गवार लावून टाकू एकदम ठिबकवर. पण ते चल दसरथ घास आला बघ, चल चल इकडे. दसरथ घास आहे काय माहिती, कन्फ्यूज आहे मी जरा थोडा. बघा इथं दसरथ घास आहे नाही, दसरथ घासच दिसतोय. हे जमीन फाडून आलेलं म्हणल्यावर काही काही ठिकाणी उगलाय, काही काही ठिकाणी नाही उगला, काही काही ठिकाणी माती खाली गेला तो लेट उगन. सगळं उगलाय, ए टू झेड घास उगलाय. अजून एक महिन्याभरात त्याची पहिली कापणी पण होऊन जाईल. ए टू झेड घास उगलाय आता, तर पाणी बी सोडावं लागेल आज. झालं लसूण लावायला चालू. ओके मध्ये रेष पाडायची, त्यात थोड्या कळ्या टाकायच्या. झालं व इथं खाली टाक बरं तोंडाला, कारण की पाणी वाहून जातं, ते माती लगे निघून जाते. झालं ओके. मग गोल्या काय लपवलं?
बोलच
चला भाऊ आता इथलचं हे जे त्या दिवशी जे सी बीने इथलचं लिंबाचं झाड काढलं होतं तेच आपण आहे ना आता कट कट करून सरपण काढ राहिलो. आता दोन तीन फांद्या कापल्या बरं का. बघा या याला सुद्धा कीड लागली होती बघ, कीड लागली होती लिंबात झाडाला कीड लागली म्हणजे काय म्हणावं, किडे कसले किडे आहेत.
आपल्या वावरातच भेटतील अशी.
कडू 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 झाडाला सुद्धा कीड लागली. आपल्या वावरात भेटते. आजी बाबा आणि मम्मी आता लसूण लावून राहिले तिकडं, आणि आम्ही प्रज्ञेश मी आणि पप्पा तिथं हे साफ करू राहिलो. आज येतं का आता हे नेऊ घरी. चल भाऊ उतरू लागायला, चला उतरू लागायला आणि का. <laughs> पप्पा चालू राहिलेत बुवा आज. चालू द्या. हे खालीच पडणार होत, हे नंतर नाही वापर. चालेल हो, सरपण बघ, सरपण गेलं. चल उतरायला जावं लागेल आपल्याला ते आता. हे घे आता.
रोटा मारता आता मरणाचं कडक माती झाली इथं. पुरा उडत आहे मशीन.
मोठं डंपर फिरलेले तरी बी ते बरंच गेलंय खाली, है ना? लय कडक होतं हे, असं होतं डायरेक्ट रस्त्यावर मारले आणि उडत होतं रे मशीन. हे सुद्धा ढेकळं फुटायचे नाही बघ, किती ताकद लागली फुटायला. अह, त्याला फोडलं येणे. पण इथंच थोडं ताण देईन, परत मारू इथं. तूक चालू करून तुला नाही लावायला आपल्याला न- नाळ्या करायच्या का
काय गरज नाही मारायची. पाणी देऊन लावायचं, पाणी लावून जाऊन लावायचं.
साऱ्या करायच्या ना आपल्याला साऱ्या?
नाही नाही, वाफे करायचे.
मग वाफे करायची होय. तूक चालू करून. बर बर कर. कडक होतं भाऊ. आता प्रज्ञेश मार राहिलाय तिथं, थोडंच राहिलं आता मधलं. चला भाऊ, इथं झाले चार वाफे. आता इथं करायचंय आपल्याला भाजीपाला घरी येईन असा. प्रज्ञेशला टरबूज, गवार खाणार आहे, टरबूज खाणार आहे हो.
नाही, टरबूज.
गवार हे का मुळा आणि बीट वगैरे लावायचंय. आता प्रज्ञेश आणि मी चाललो इकडं. हे मम्मी आणि आजीन ते लावते आणि पप्पा चाललेत आता मेथीचं बी घ्यायला शावगावला. आम्ही हे शेळ्यांसाठी अडीचशे ग्रॅम आपण जेव्हा पप्पांना जेव्हा घासच बी आणलं होतं ना तेव्हा हे आणली होती शेवरी. आपल्या शेवग्यात झाडावानीच असते, फक्त हिचे पालं आहे ना असे सुट्टे सुट्टे मोठले असतात, ती द्यायची लावून अशी कडेनी, ती देऊ लावून. आता चल हा आपण हे लावायला चाललो इथं असं कडे कडेनी. हा ते हे असं अख्खा बांध कुदळ. हा नाही गज गज घेऊ ना चल.
ते बघ, हाणायची नाशी द्यायची टाकून.
मला कुद खिशात.
हा
बघ ना, आपलं कॅसेट नाही नाही आपलं कॅसेट काढणार आपण.
या बघा, हे असं बी आहे. हो लय भारी लावलाय, सगळं पांढरं पांढरं चमकत आहे.
हा, आपण इथून एवढी कॅसेट काढ, तिकडं काही होत.
तिकडं लावलेलं गेलं का? चला
ओ चप्पल द्या ना मला.
हा इकडं काट्यात जायचं थोडं.
तिकडे काट
बाबा कुदळ आहे का तुमच्याकडं?
आणि तिथं आहे ना, आणि दुसरी आहे ना चप्पल आहे.
अयो बाबांनी सगळं वाफ हे केला.
अरे बाबाच्या हातात आहे ना, तसं पाहिजे.
कुठं द्या
आता तू जटाच जशी टाकली ना तशीच. हा.
टाक टाक.
एक एक दोन दोन टाकायची, लय नाही टाकायची.
जास्त नको टाकू भाऊ, तिला मोठं झाड होतं, असं होतं खोड त्याचं.
हा. एवढं नाही बरं.
चल टाक. आम्ही आहे ना आता दाट दाटच टाकतोय बरं का, कारण की इथं कंपाऊंड पण होईन, कारण की ससे डुकरं लय ताण देतात घास मोठा झाल्यावर. होय वाफ्यात बघ कसं भारी घास आलाय, बघ ना वाफ्यात. चल भाऊ, ही आतून बाहेर वडा बघ मी माती सगळी सांडलेली. ओके भो, झालं लावून आता. आता काही नाही, आता फक्त उगायची वाट बघायची. किती दिवसांनी उगतं दाखव त्याच्यावर असेल ना, किती दिवसांनी उगतं काय.
त्यांचं झालं का?
मम्मी त्यांचं झालं वाटतं आल्यावर. वय मम्मी त्यांचं झालं का ते गेले तिकडं, परत येणार आहे का? मग काय नाही, याच्यावर आता कुठं आहे काय माहिती, बघावं लागेल कधी उगती कधी नाही. नाही तर ऑनलाईन बघावं लागेल की किती दिवसांनी उगती. चला बघू. आपला घास तर मस्त उगलाय तवर. हम्म वीज त्याच्यावर पडती, याच्यावर नाही पडत डायरेक्ट. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथेच संपवतो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
पुन्हा लाईक करा, सबस्क्राईब करा आणि प्रणित पवारला भेटायला भेट द्या.
आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Tata bye bye. हे बघ किती तुडीला इथं.
मी नाही वॉलेट.
मग कोणी चल.